आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
अ, पुण्याच्या पाषाणसारख्या उच्छभ्रू भागामध्ये वृषाली ढोले शिरसाट आणि त्यांचे सहकारी अ, जादूटोणा, अंधश्रद्धा याद्वारे फसवणूक करत असल्याचा प्रकार आज महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती आणि चतुशृंगी पोलिसांनी स्टिंग ऑपरेशन करून या बाईचा पर्दाफाश केलेला आहे. एका युवकाला स्पर्धा परीक्षेमध्ये अपयश येत आहे आणि म्हणून तो नैराश्य गेला होता. त्यामुळं या युवकांनी समुपदेशक म्हणून या बाईकडे जाहिरात पाहून हा गेला आणि या बाईने या अ, तरुणाला औषध उपचारापासून दूर ठेवून त्याला औषध उपचार घेऊ न देता त्या युवकाला राख खायला देऊन त्याचप्रमाणे पायी धुतलेले अ, पाणी प्यायला दिलेलं आहे. त्याचप्रमाणे अतिइंद्रिय शक्ती अंगी अ, असल्याचं सांगून त्याला घाबरवलेलं आहे. त्याचप्रमाणे त्याच्या त्याला धमकी देखील दिलेली आहे आणि त्याचं आयुष्य हे केवळ तीस वर्षाचं आहे एवढंच त्याला अ, प- त्या बाईनं सांगितलेलं आहे. आणि ह्या सगळ्या प्रकारचं स्टिंग ऑपरेशन करून महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती आणि चतुशृंगी अ, ठाण्याच्या प- पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी या बाईचा पर्दाफाश अ, केलेला आहे.